नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत महाराष्ट्राच्या खंडोबा महाराजांच्या जागृत स्थळी म्हणजे जेजुरगड. म्हणतात ना, येळकोट येळकोट जय मल्हार, हाच गजर आज इथे सर्वत्र घुमतोय. आपण आता चाललो आहोत खंडोबा मंदिराच्या दिशेने. इथे हजारो भक्त दरवर्षी येतात आपल्या श्रद्धेचे डोंगर पार करून. आता आपण आलोय मंदिराच्या पायथ्याशी. इथून सुरू होतोय खऱ्या भक्तीचा मार्ग. या वाटेवर भेटतो एक लहानसा मनोविकल मुलगा, त्याच्या चेहऱ्यावर गोड निरागसता, आणि एक वृद्ध आजी ज्यांच्या अश्वारूढ खंडोबावर पूर्ण श्रद्धा आहे. म्हणतात ना, देव पोटभर जेवायला देतो, म्हणून त्या इथे उपवास करून थांबल्या आहेत. आता दिसतोय आपल्याला एक भव्य khandoba mandir. याची उभारणी केली होती यादवराव मोहितेंनी. खंडोबा म्हणजे मार्तंड भैरवाचा अवतार. याच्या मूळ मूर्तीचा अश्वारूढ खंडोबा आहे. बायका मळसाबाई आणि बानाई यांच्याबरोबर. हे जेजुरीचं khandoba mandir म्हणजे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर इथं आहे ऐतिहासिक परंपरा आणि भक्ती याचं त्रिवेणी संगम. मंदिर सुमारे तीन हजार फूट उंचीच्या टेकडावर वसलेले आहे. ही जागा सोन्याची जेजुरी म्हणून प्रसिद्ध आहे, कारण यात्रेच्या वेळी इथं हजारो भाविक हळद उधळतात, तेव्हा संपूर्ण गड सोन्यासारखा झळाळून उठतो. हे मंदिर हेमाडपंथी आणि मराठा स्थापनशैलीचं एक उत्तम उदाहरण आहे. पाषाणात कोरलेली सुंदर नक्षीकाम, खांबावरची शिल्प आणि मूळ गाभाऱ्याजवळील भित्तिचित्र या सगळ्या गोष्टी इतिहासात साक्ष देतात. गाभाऱ्याच्या समोरच एक सुंदर नंदीची मूर्ती आहे, जी भक्तांच्या दृष्टीने अत्यंत पूज्य मानली जाते. ही नंदीची मूर्ती काळ्या दगडात कोरलेली असून भक्त त्याभोवती हळदीचं लेपन करत असतात. मंदिराच्या आवारात एक दीपमाळ आहे, जी सणांच्या वेळी उजळून निघते. आता आपण जात आहोत मंदिराच्या गाभाऱ्यात, पण इथं व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाही. गाभाऱ्यातून बाहेर आल्यावर माथ्यावर लागते खंडोबाची पवित्र हळद. ही हळद म्हणजे केवळ प्रसाद नाही, तर त्यात आहे आशीर्वाद, शक्ती आणि श्रद्धेची ऊब.
आता आपण परत निघालो होतो, मन मात्र इथेच अडकून राहिलं, या गडावर, या गजरात आणि खंडोबाच्या त्या तेजस्वी रूपात. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या प्रवासात. येळकोट येळकोट जय मल्हार.